नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupalis Food Culture. उन्हाळा वाळवणातील मुंगवडी किंवा मूग डाळीचे सांडगे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. एकदा उन्हाळ्यात असे सांडगे बनवून ठेवले की वर्षभर खराब होत नाही आणि यापासून मुंगवडी घालून आपण कढी, आलू मुंगवडी, बैंगन मुंगवाडी अशा अनेक भाज्या करू शकतो. ही भाजी खायला अतिशय टेस्टी लागते. शिवाय भाजीला काही नसेल तर मुंगवडीची भाजी अगदी झटपट तयार होते आणि खूप टेस्टी लागते. रसासोबत तर या मुंगवडीचा अप्रतिम असा बेत होतो. तर चला मग वेळ न घालवता आपण मुंगवडीची रेसिपी बघूया. मुंगवडी करण्यासाठी मी इथे मुगाच्या डाळीचा सोल घेतला आहे, म्हणजे साल विरहित ही मूग डाळ मी इथे घेतली आहे. तर ही अर्धा किलो अशी घेतली आहे. तर याला बोरिक पावडर वगैरे लावलेली असते, म्हणून आपण ही मूग डाळ दोन ते तीन पाण्यानं अगदी स्वच्छ पाणी निघेपर्यंत आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. तर असं हे चोळून घेतलं की असं खराब पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि परत दुसरं पाणी घेऊन आपल्याला अशा पद्धतीने तीन चार पाण्याने अगदी स्वच्छ नितळ पाणी येईपर्यंत ही डाळ धुवून घ्यायची आहे. म्हणजे आपले सांडगे चवीला पण चांगले येतात आणि रंगसुद्धा खूप छान येतो. तर आता यामध्ये मी डाळ बुडेल आणि वरती साधारण चार बोटे पाणी राहील एवढं पाणी घालून आता ही मूग डाळ आपण चार ते पाच तास भिजत घालून घेऊ. तर आता बघा, चार ते पाच तासानंतर डाळ खूप छान भिजली आहे. बरेच जण मुंगवडी करण्यासाठी रात्रीला डाळ भिजत घालतात आणि दुसऱ्या दिवशी मुंगवड्या करतात, परंतु रात्रभर डाळ भिजत घालण्याची आवश्यकता नाही, त्यामुळे सांडग्याचा रंग बदलतो. तर बघा आता डाळ इतकी छान अशी भिजली आहे आणि हाताने दाबून बघितलं तर अगदी सहज याचे तुकडे होत आहेत. आता एक चाळणी घेतली आहे आणि खाली एक भांडं ठेवून ही डाळ आपण पूर्णपणे निथळून घेऊ, म्हणजे यातलं पाणी अलग करता येईल आणि डाळ आपल्याला अलग करता येईल, कारण अशा पद्धतीने पाणी निथळून घेणं खूप गरजेचं आहे. तर आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि आलं घेतलं आहे, थोडंसं जिरंसुद्धा घातलं आहे आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे, तर त्याच्या काड्या मी इथे वाटणामध्ये टाकून घेत आहे. तर अशा पद्धतीने आता आपलं याचं वाटणसुद्धा तयार झालं आहे. तर आता एक मोठं असं मी बाऊल घेतलं आहे आणि आता याच बाऊलमध्ये मी ही तयार केलेली मसाल्याची पेस्ट घालून घेते. आता यामध्येच आपल्याला जी आपण डाळ वाटून घेणार आहोत तीसुद्धा यातच आपल्याला घालून घ्यायची आहे, म्हणजे जास्त भांडी भरवण्याची गरज पडणार नाही. तर आता बघा पूर्ण पाणी निथळलंय आणि आता आपल्याला थोडं थोडं भांड्यामध्ये घालून याची फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. कुठे कुठे जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही, पण शक्यतोवर बारीकच आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर आता त्याच बाऊलमध्ये मी आता ही डाळ अशा पद्धतीने वाटलेली काढून घेते.
तर अशाच पद्धतीने आता सर्व डाळ मी काढून घेते. यामध्ये जर पाण्याचा अंश राहिला तर आपले सांडगे हे पातळ होतात आणि मग ते शिजत नाही किंवा बाठर होतात, त्यामुळे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालते आणि इथे मी वाळलेल्या काही मिरच्या अशा जाडसर कुटून घेतल्या, त्यासुद्धा साधारण दोन चमचे मी याच्यामध्ये घालून घेते आणि एक चमचा हिंग घालते. तर हिंग याच्यासाठी घालायचं की हिंग घातल्यामुळे चवसुद्धा खूप छान येते आणि आपले सांडगे टिकण्यासाठी खूप मदत होते. आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आता यामध्ये घालून घेते आणि आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं एकजीव करून घेऊ. छान असं फेटून घ्यायचं. फेटल्यामुळे काय होतं, हे मिश्रण छान असं फुगून येतं आणि हलकं होतं आणि मग जेव्हा आपण मुंगोड्या घालतो तर त्या आतून छान अशा पोकळ होतात आणि हलक्या होतात आणि मग त्या भाजीमध्ये लवकर शिजतात. तर आता अशा पद्धतीने मुंगोडीचं मिश्रण आता आपलं तयार झालं आहे. तर आता मुंगोडे घालण्यासाठी मी इथे मोठ्या ताटाचा वापर केला आहे. अगदी थोडंसं तेल घातलं आणि हे सगळ्या ताटाला आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर आपण ह्या मुंगोड्या एखाद्या प्लास्टिक शीटवर सुद्धा घालू शकता किंवा कॉटनच्या कपड्यावर सुद्धा आपण घालू शकता, परंतु ताटामध्ये घातलं की ते वाळवायला पण सोपं जातं आणि अगदी झटपट छान अशा तयार होतात. तर आता बघा, असं मिश्रण आपल्या समोरच्या पाच बोटामध्ये घेऊन अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला असे सांडगे हे तोडून घ्यायचे. तर अगदी छोटे छोट्या साईजमध्ये करायचे, खूप मोठे जर केले तर मग जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा त्याला आपल्याला परत तुकडे करून घ्यावे लागतात. तर अशा पद्धतीने छोटे छोटे सांडगे घातले की ते वाळतातही लवकर आणि भाजीमध्ये याची तुकडे करण्याची गरज पडत नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सांडगे असे अंगठ्याच्या साहाय्याने मिश्रण पुढे ढकलत चार बोटांमध्ये मिश्रण ठेवायचं आणि अंगठ्याने थोडंसं मिश्रण समोर ढकलत अशा पद्धतीने शक्य तितक्या गोल आकारामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं. याला असं स्पेसिफिक असा गोल काही शेप नसतो, परंतु अशा पद्धतीने आपण हे घालायचे आहे. जर आपल्याला असं घालायला अवघड जात असेल तर आपण एखादी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आणि समोरचं टोक कैचीने कापून आपण मेहंदीच्या कोनामध्ये जसं मिश्रण भरतो तशा पद्धतीने आपण थोडं थोडं असं प्रेस करत करत याचे सांडगे घालू शकता. ते सुद्धा घालायला खूप सोपे जातं. तर अशा पद्धतीने आता बघा, सगळे ताटामध्ये मी हे सांडगे छान असे करून घेतले आणि आता याला दोन दिवस आपल्याला छान अशा कडकडीत उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे. जर धुळीचं हे असेल तर याच्यावर एक पातळ असा साडी किंवा पातळ ओढणीचा कपडा टाकून द्यायचा. दोन दिवसामध्ये मस्त छान असे सांडगे आपले तयार होतात. तर आता बघा दुसऱ्याच दिवशी हे सांडगे चांगले असे सुकले आहे आणि आता बघा किती सहज असे सेपरेट होतात, अजिबात चिकटत नाही. आणि अशा पद्धतीने आता हे सांडगे काढून घ्यायचे. आणि आता परत हे सगळे चारीचे चारी ताटं किंवा सगळेच्या सगळेच ताटं वाळवत घालण्याची गरज नाही. आता हे सगळे सांडगे आपण एका ताटात काढून घ्यायचे, म्हणजे एकाच वेळेला आपल्याला एकाच ठिकाणी हे असे सांडगे वाळू घालता येतील. आता हे ऑलरेडी जवळपास साठ सत्तर टक्के वाळलेले आहेत आणि आता थोडेसे आहेत तर ते असे एकत्र घातले की वाळून जातात. तर साधारण दोन दिवसामध्ये चांगले वाळतात. आपण तीन दिवससुद्धा याला ऊन देऊ शकता. तर आता बघा अशा पद्धतीने दोन दिवसानंतर अगदी कडकडीत वाळले, अगदी खूप छान असा कडकड असा याचा आवाज येतो. थोडंसं दाताखाली आपण खाऊन बघायचं, अगदी कुरकुरीत लागतात आणि बघा हाताने असं सहज तुटले जातात आणि आतून मस्त असे पोकळ होतात. तर अशा पद्धतीने आपण हे सांडगे नक्की करून बघा. तर याच पद्धतीने आपण मटकीच्या डाळीचे सांडगे करू शकता, उडदाच्या डाळीचे करू शकता किंवा मिश्र डाळीचे सुद्धा सांडगे करू शकता किंवा डाळ न भिजू घालता सुद्धा मी याआधी सांडगे कसे करायचे ती रेसिपीसुद्धा शेअर केली आहे, चॅनलला आपण बघू शकता. तर असे सांडगे आपण चांगले असे करून बरणीमध्ये भरून ठेवलं तर वर्ष दोन वर्षसुद्धा खराब होत नाही आणि इतकी टेस्टी याची भाजी तयार होते की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडते. तर अशा पद्धतीनं ही सांडग्याची रेसिपी आपण नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.